की आपल्याला नेमकं भूमिका काय घ्यायची, कोणत्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायचं आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी कामाला लावणं गरजेचं आहे. आणि ही सगळ्या सगळी जबाबदारी मला असं वाटतं का या ठिकाणी एकमताने की निर्णय घेण्याला वेळ नसल्यामुळं पुन्हा एकदा तुम्ही म्हटले की कार्यकर्त्यांची नंतर मिटिंग बोलू, परंतु ती नंतर मिटिंग न बोलवता हीच ती मिटिंग आहे असं समजून या ठिकाणी आपण एकमताने हे सर्व अधिकार मला वाटतं आप्पासाहेबांना त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. आणि तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला तुम्ही सांगा, त्या पद्धतीने आपले सगळे कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये काम करतील आणि जो कोण उमेदवार असेल त्या त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल.
कराळे पाटलांनी जे म्हणणं मांडलं त्याला मी अनुमोदन देतो.
आणि आपल्याला सरकारचं काम करत असताना या ठिकाणी आपल्याला थोडंसं तालुक्याकडे पण बघावं लागणार आहे. हा या तालुक्यामध्ये जे काही आज श्रीरामपूरची परिस्थिती घ्या, राहुरीची परिस्थिती घ्या, श्रीरामपूरचे अनेक कारखाने पूर्वी बंद पडले आहे. सगळ्यात मोठा श्रीरामपूर तालुका त्या ठिकाणी त्याचा विकासात्मक दृष्टिकोन असताना किंवा त्या ठिकाणी विकास होत असताना हे कारखाने बंद पडल्यामुळे ती तालु बाजारपेठ बकास झाली. त्याच्या पाठोपाठ काय झाली राहुरीची परिस्थिती, राहुरी कारखाना त्या ठिकाणी बंद पडला. आजच बातमी पाहिली, हा राहुरी कारखाना अवसानात निघाला. परंतु ही कामगार आणि सभासद यांची कामधेनू आहे. कारखाना जर वाचला तर त्या ठिकाणी राहुरी तालुक्याचं त्या ठिकाणी भवितव्य आहे. ज्यांनी सत्ता उभोगल्या त्याच्यावरती एक शब्द प्रवेश शब्द बोलायला हे लोक तयार नाहीत. मतं मागायला मात्र तुमच्या दारात आहे. आणि तुम्ही विकास करता का तालुक्याला भकास करताय? जर विकास करायचा असेल तर हा कारखाना बंद झाला कसा? याच्यावरती हा कारखाना कारखाना बंद असताना एकही व्यक्ती त्या ठिकाणी बोलला नाही. सूतगिरणी बंद झाली, ती अवसायात निघाली, ती विकून टाकली. आ त्या सूतगिरणीचे सभासद कोण होते हे कोणाला माहित नाही. आमच्या घामाचा पैसा त्या ठिकाणी ओतला गेला त्या, आणि त्यांना आज माहित नाही का ही प्रॉपर्टी आपली होती म्हणून, आणि कोणाच्या तरी घशात त्या ठिकाणी गेली. आज पेपर मिलचं काय झालं, तीच परिस्थिती झाली. साखर कारखाना बंद पडला. आमच्या त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेजची इंजिनिअरिंग कॉलेज बंद पडलं. याला जबाबदार कोण आहे? म्हणजे या ठिकाणी तुम्ही जनतेची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी माईकमधून ओरडता, लोकांना पैसे देऊन त्या ठिकाणी पब्लिक गोळा करता आणि सामान्य जनतेसमोर खोटं बोलण्याचं काम त्या ठिकाणी सगळे नेते मंडळी करतात. आणि म्हणून जर हा कारखाना जर वाचवायचा असेल तर ही सगळी महाविकास असेल नाही तर महायुती असेल, हे नेते आता कुठं गायब झाले का याच्यावरती बोलायला तयार नाही? बोलावं त्यांनी. हा कारखाना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अवसानात काढण्याची गरज नाही. हा कारखाना सभासदांच्या मालकीचा राहायला पाहिजे. आणि म्हणून आपले आप्पासाहेब सुद्धा त्या कृती समितीमध्ये आहेत, कारखाना बचाव कृती समितीमध्ये. मागच्या वेळेस आम्ही तो मेळावा घेतला. कृती समिती त्या ठिकाणी लढत असताना त्यांची भूमिका आहे हा कारखाना वाचला पाहिजे आणि म्हणून हायकोर्टामार्फत त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत आणि त्याचं निवडणूक सुद्धा लावलेली आहे. परंतु आप्पासाहेब या ठिकाणी आपल्या कृती समितीमार्फत प्रयत्न झाला पाहिजे. ही साखर कारखाना साखर कारखाना ही प्रत्येक सभासदाची आणि शेतकऱ्यांची कामधेनू आहे आणि ती राहुरी तालुक्याच्या विकासासाठी वाचली पाहिजे. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून जो लढा देता येईल, जे प्रयत्न करता येईल ते त्या ठिकाणी आपण केले पाहिजे. अगदी बच्चे भाऊ कडूंची जरी गरज पडली तर त्या ठिकाणी आपण त्यांचा सहभाग घेतला पाहिजे.
या निमित्ताने मी आता या ठिकाणी आपली जी भूमिका आहे ही भूमिका घेत असताना आम्ही त्या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उमेदवार देण्याचं काम त्या ठिकाणी आमचं नियोजन चालू होतं. आमच्याकडे उमेदवार होते, आम्ही शेतकरी संघटनेच्या त्या ठिकाणी संपर्कात होतो. परंतु जी आमची तळमळ होती, जी आमची प्रामाणिक भावना होती, आम्ही लोकांच्या विचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी आम्हाला शेवटी कोणी विचार घेतला नाही. आणि आज निवडणूक त्या ठिकाणी सुरू झालेली आहे, निवडणूक तोंडावर आलेली आहे, चार पाच दिवस निघून गेले, प्रचाराचा नारळ फुटला, परंतु ज्या महाशक्तीमध्ये, परिवर्तन महाशक्तीमध्ये जे घटक पक्ष आहेत म्हणजे स्वराज्य संघटना, शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष एकत्र मिळून राज्यामध्ये काम करू राहिले. परंतु एक प्रहार जनशक्ती पक्षाच्या या नात्याने मी आज सांगतो की आज आपले एवढे मोठे कार्यकर्ते आज डोक्याला हात लावून बसलेले आहेत. आज कोणत्याही प्रकारचा आदेश नाही, पक्षाकडून कोणत्याही प्रकारचा आदेश नाही. आमच्या कार्यकर्त्यांनी अनेक वेळा आमच्याकडे फोन येतात, आता काय करायचं? आम्ही म्हणतो थोडं थांबा, बघू काय करायचं. जो उमेदवार प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेला आहे त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आप्पासाहेब आमचा विचार केलेला नाही. आणि म्हणून आपण बरेच कुणाच्या पाठीमागे लागायचं का? मग आपल्याला कदाचित वेगळा पण विचार करावा लागेल की अजून दुसरा कोणता उमेदवार, मग आपण वेगळ्या पद्धतीने अपक्ष उमेदवार आपल्याला मोकळा पर्याय त्यालाही आपण मदत करू शकतो. म्हणजे या गोष्टी आपल्या समोर आहे. आपला कोणताही कार्यकर्ता त्या ठिकाणी आजपर्यंत संभ्रमात आहे, काय करायचं याची भूमिका आज या ठिकाणी आपल्याला आपल्यापर्यंत आलेली नाही. आणि या पक्षाच्या आपल्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी ताकद देण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला करावं लागणार आहे. आपल्याला पण आपल्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला जोर दाखवून द्यावा लागणार आहे. आणि हा जर जो जोर दाखवून द्यायचा असेल तर आपल्याला थांबून चालणार नाही, आपल्याला काहीतरी वेळ योग्य निर्णय घ्यावा लागेल. पाच सहा सात आठ दिवस फक्त आपल्याकडे बाकी आहे आणि अशा पद्धतीने हा निर्णय आपल्याला घेण्यासाठी आता वेळ आपल्याकडे शिल्लक नाही. आणि जर कार्यकर्ते मागच्या लोकसभेमध्ये जी निवडणूक झाली, आमचा कार्यकर्ता घरातून पैसे घालून पडालेला आहे, अक्षरशः घरातून पैसे गेले, कामधंदा सोडून आमच्या बरोबर त्या ठिकाणी त्यांनी रात्रीचा दिवस केलेला आहे. आणि मग हे करत असताना फक्त घरातून घालून पैसे घालून काम करायचं का? काही पक्षाची जबाबदारी नाही का? ठीक आहे, आम्ही केलं, परंतु आप्पासाहेब तुम्हाला तालुका प्रमुख या नात्याने सांगतो की आमचे कार्यकर्ते आता थकलेले आहेत. जर कार्यकर्त्यांच्या दृष्टीने जर निर्णय घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम पक्षाने त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आपल्याला जर आपला एखादा उमेदवार जर आपण ठरला तर त्या ठिकाणी वरिष्ठांपर्यंत त्याची माहिती देऊन त्या ठिकाणी आपले पण नेते आपल्या ठिकाणी आले तर आपल्या कार्यकर्त्यांची ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे, त्यांना ताकद देण्याचं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं या निमित्ताने मी यांना या फराळाच्या निमित्ताने धन्यवाद तर देतोच, परंतु आताचे जे पाच सहा दिवस आपल्याकडे आपल्या हातामध्ये आहे तर त्या हातामध्ये आपल्याला कुणाला पाठिंबा द्यायचा, काय करायला पाहिजे याच्यावरती एक धोरणात्मक विचार करून त्या ठिकाणी निर्णय झाला पाहिजे. आणि म्हणून यासाठी मी तुम्हाला सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही येत्या दोन दिवसामध्ये, आज आणि उद्या, जास्त वेळ लावता कामा नये, दोन दिवसामध्ये तुम्ही निर्णय घ्या की आपल्याला नेमकं भूमिका काय घ्यायची, कोणत्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायचं आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी कामाला लावणं गरजेचं आहे. आणि ही सगळ्या सगळी जबाबदारी मला असं वाटतं का या ठिकाणी एकमताने की निर्णय घेण्याला वेळ नसल्यामुळं पुन्हा एकदा तुम्ही म्हटले की कार्यकर्त्यांची नंतर मिटिंग बोलू, परंतु ती नंतर मिटिंग न बोलवता हीच ती मिटिंग आहे असं समजून या ठिकाणी आपण एकमताने हे सर्व अधिकार मला वाटतं आप्पासाहेबांना त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. आणि तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला तुम्ही सांगा, त्या पद्धतीने आपले सगळे कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये काम करतील आणि जो कोण उमेदवार असेल त्या, त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल असं या ठिकाणी मला वाटतं. आपण या निमित्ताने सर्वजण उपस्थित राहिलात, महिला भगिनी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलात आणि आप्पासाहेबांच्या विनंतीला या ठिकाणी मान देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
कराळे पाटलांनी जे म्हणणं मांडलं त्याला मी अनुमोदन देतो.